Rahasyakatha.
नमस्कार मित्रांनो, Rahasyakatha चॅनलवर आपलं स्वागत आहे. त्या भयानक रात्री त्या तिघांचा पाठलाग सुरू झाला होता. त्याने आपल्यासोबत असं काही घडेल याची साधी कल्पनाही केली नव्हती. अचानक त्या जमावापासून दूर पळता पळता राजवीर हा राहुल आणि स्नेहा यांच्यापासून अलग होऊन दुसऱ्या दिशेने पळू लागला. स्नेहा आणि राहुल हे पळता पळता एका निर्जन ठिकाणी असलेल्या एका पडीक घरात येऊन लपले. पळून पळून त्यांना दम लागला होता. त्यांनी अंधारात भिंतीच्या आश्रयाला शरण घेतली होती. दुसरीकडे राजवीर हा पळता पळता धापा टाकत एका झाडाखाली येऊन बसला. आपण त्या भूतांच्या समूहापासून लांब आलो आहोत आणि आता आपण सुरक्षित आहोत असं त्याला वाटू लागलं होतं. दम लागल्यामुळे राजवीर हा झाडाखाली पालापाचोळ्यात आडवा पडला. इतक्यात त्याला त्याच्यासमोर गोल रिंगण घालून उभे असलेल्या विद्रूप आणि भयानक भूतांच्या समूहाने घेरलं, जे त्याच्याकडे पाहून भयानक पद्धतीने हसत होते. आणि त्यापैकी एक माणूस गर्दीतून पुढे आला. त्या माणसाचा भयानक चेहरा हा राजवीरला परिचित वाटत होता. हा तोच माणूस होता ना ज्याच्या घरी आपण आश्रय घेतला होता? राजवीरच्या डोक्यात अचानक क्लिक झालं. पुढे आलेल्या त्या माणसाने भयानक पद्धतीने हसत म्हटलं,
मैंने कहा था ना, यहाँ आने के बाद तुम हमेशा हमेशा के लिए हमारे साथ रह जाओगे.
असं म्हणून झाल्यावरती जमावातील सर्व लोक राजवीरवर तुटून पडले. त्या जमावातील एकाने राजवीरच्या छातीला आपला हात घुसवला आणि त्याचं धडकणारं हृदय खेचून शरीरातून बाहेर काढलं. दुसऱ्याने राजवीरच्या पोटात हात घालून त्याची आतडी खेचून बाहेर काढली, तर काहींनी राजवीरच्या डोळे काढले आणि काहींनी राजवीरच्या शरीरातील सर्व अवयव काढून एखाद्या जनावरप्रमाणे ते खाऊ लागले. यामुळे राजवीरचा तडफडून तडफडून तिथे शेवट झाला. आता चार लोकांपैकी फक्त दोनच लोक उरले होते. राहुल आणि स्नेहा ज्या जुनाट घरात लपले होते त्याबद्दल भूतांना आता कळालं होतं. आता त्या झोपडीला तीनही बाजूने भूताने घेरलं होतं आणि ती भूतं हातात मशाल घेऊन आरडाओरड करत त्यांच्या घराबाहेर उभी होती. आज आपण जिवंत परत जाऊ शकणार नाही हे आता राहुल आणि स्नेहांना वाटू लागलं होतं. हा जमाव लवकरच आत येऊन आपल्याला मारेल अशी भीती त्यांना वाटत होती. बघता बघता तो जमाव आता घरात घुसण्याचा प्रयत्न करू लागला. घरातील मोठ्या खिडकी आणि दरवाजातून ती भूते आत घुसत होती. घरात घुसणाऱ्या भूतांच्या जमावाला पाहून राहुल आणि स्नेहाने घाबरून घरातील मागच्या दरवाजाने पळ काढला.
दरवाजाच्या बाहेर पडताच राहुल आणि स्नेहा जीवाच्या आकांताने अंधारात भेटेल त्या रस्त्याने पळू लागले. तिथून काही अंतर दूर जाताच पळता पळता अचानक त्यांचं लक्ष समोर गेलं. समोर त्यांनी जे पाहिलं ते पाहून त्यांची पावले एकाएकी थांबली, कारण काही पावलाच्या अंतरावर त्यांना तोच भूतांचा जमाव हातात मशाल घेऊन उभा असलेला दिसला. त्या जमावाकडे पाहताच त्या दोघांनाही धक्का बसला. पण राहुल आणि स्नेहाला बसलेल्या धक्क्याचा कारण तो जमाव नव्हताच, तर जमावात पुढे असलेल्या दोन व्यक्तींना पाहून त्यांना धक्का बसला होता. कारण ते दोन व्यक्ती अन्य इतर कोणी नसून त्यांचे मित्र राजवीर आणि विश्वजित हे होते. पण आता ते त्याच लोकांप्रमाणेच भयानक दिसत होते, कारण त्या जमावाने त्या दोघांनाही मारून त्यांना कायमसाठी त्याच जमावात सामील करून घेतलं होतं. आणि आता राहुल आणि स्नेहाची बारी होती. तो जमाव राहुल आणि स्नेहा यांच्यापासून काही अंतरावरतीच उभा होता. यामुळे राहुल आणि स्नेहा यांनी तिथूनही पळ काढला. राहुल आणि स्नेहा हे पळून पळून दमले होते. आणखीन पळणे त्यांना शक्य नव्हते, पण जीव वाचवण्यासाठी त्यांना पळणे भाग असल्यामुळे ते पळत होते. पळता पळता ते दोघं एका जुन्या पिंपळाच्या झाडाखाली आले आणि पळताना स्नेहाचा पाय झाडाच्या मुळात अडकून ती जमिनीवर पडली. यामुळे तिच्या हाताला खरचटलं होतं, त्यातून रक्त वाहत होतं. पळून पळून राहुलही दमला असल्यामुळे राहुलही जमिनीवर बसला. थकल्यामुळे दोघांचाही जीव डोळ्यात आल्यागत त्यांना वाटत होता. त्यांनी जगण्याची आशा सोडली होती, पण आता कोणत्याही क्षणी ती भूते तिथे येतील हे त्यांना माहीत होतं. आणि शेवटी जसा विचार केला तसंच झालं. काही क्षणात तो भूतांचा जमाव तिथे आला आणि झाडापासून काही अंतरावरती उभं राहून त्याने झाडाला गोल रिंगण घातलं. तो जमाव आता राहुल आणि स्नेहा यांच्याकडे पाहून हसत होता. त्या भूतांच्या जमावात सामील झालेला विश्वजित पुढे आला व राहुल आणि स्नेहा यांच्याकडे पाहत बोलला,
राहुल, स्नेहा, चला माझ्यासोबत. घाबरू नका. मरताना थोडा त्रास होईल, पण नंतर तुम्ही आमच्यासोबत कायमचे इथलेच बनून राहाल.
असं म्हणत विश्वजित भयानक पद्धतीने हसू लागला आणि तो राहुल आणि स्नेहा यांच्या दिशेने वेगात पुढे सरसावला. पण तो राहुल आणि स्नेहा यांच्या जवळ जाताच अचानक त्याला जोराचा शॉक लागला आणि तो त्या धक्क्याने पुन्हा त्या जमावाच्या दिशेने जाऊन पडला. विश्वजित सोबत घडलेला प्रकार पाहून भूतांचा जमाव काही पावले भीतीने मागे सरकला. भूतांना तिथे काय घडतंय हे कळतच नव्हतं. काही क्षणात ती भूते रागाने ओरडत पुन्हा राहुल आणि स्नेहा यांच्या दिशेने धावत गेली.
पण त्यांच्याजवळ जाताच झाडाच्या चारही बाजूला प्रकाशाचा एक तीव्र सुरक्षा घेरा निर्माण झाला होता, ज्याचा प्रभाव खूप तीव्र होता. त्या सुरक्षा घेऱ्याला स्पर्श होताच त्या जमावातील सर्व भूते दहा पावले मागे जाऊन कोसळली आणि त्या धक्क्याने ती जोरजोरात किंचाळू लागली. हे सर्व काय घडतंय हे राहुल आणि स्नेहाला समजतच नव्हतं. राहुलने टॉर्चच्या उजेडात झाडाकडे पाहिलं तेव्हा त्याचं लक्ष झाडाच्या मुळाजवळ उभ्या असलेल्या मूर्तीकडे गेलं. त्यांनी तिला नीट पाहिलं असता त्यांना कळालं की ती मूर्ती पवनपुत्र हनुमान यांची आहे आणि यामुळेच भूतांचा तो जमाव राहुल आणि स्नेहा यांच्याजवळ येऊ शकत नव्हता हे त्यांना कळालं होतं. भीतीने अंग अंग शहारत असलेल्या त्या दोघांच्या मनात जी जिवंत वाचण्याची आशा संपली होती ती एकाएकी पुन्हा निर्माण झाली होती. त्या दोघांनी हनुमानाच्या मूर्तीवर धूळ दूर केली आणि त्या मूर्तीसमोर हात जोडून भक्तिभावाने हनुमान चालीसा वाचू लागले. तिथल्या परिसरात हनुमान चालिसाचा आवाज गुंजत होता. यामुळे हनुमान चालिसाचे पवित्र शब्द कानावर पडताच भूतांच्या जमावाला त्रास होऊ लागला होता. त्रास होऊ लागल्यामुळे सर्व कानावर हात ठेवून तडफडू लागले. तरीही राहुल आणि स्नेहाने हनुमान चालिसा पठण सुरू ठेवले. हनुमान चालिसा ऐकून तडफडणाऱ्या भूतांचा समूह एकाएकी गायब झाला. आता सर्व काही शांत झालं होतं. ती संपूर्ण रात्र त्या दोघांनी दहशतीत काढली आणि काही तासातच आकाशात तांबडं फुटलं. सकाळ होताच त्यांनी समोर असणाऱ्या एका झाडावरून फुलं तोडून हनुमानाला अर्पण केली आणि दोघांनीही हनुमानाची पूजा केली व तिथून निघाले. त्यांना मुख्य रस्त्यापर्यंत जायला गावाच्या रस्त्याने जावं लागणार होतं. यामुळे झपाझप पावले टाकत ते पुढे चालू लागले. आता त्यांना ते गाव पडीक वाटत होतं. गावातील घरांचे मातीत मिळालेले भग्न अवशेषच शिल्लक होते. इतक्यात त्यांना कोणीतरी आवाज दिला, ओ बाबू, यहाँ पे क्या कर रहे हो? त्यांनी आवाजाच्या दिशेने पाहिलं तर समोर एक बकरी चारणारा माणूस उभा होता. तो माणूस चालत त्यांच्या दिशेने आला आणि त्यांना विचारलं, आप यहाँ पे इस जगह पे क्या कर रहे हो? यहाँ घूमना मना है. हे ऐकताच राहुल अडखळत बोलला, वो हम यहाँ पे रास्ता भटक गए थे. राहुलचं उत्तर ऐकल्यावर तो बकरी चारणारा बोलला, कोई बात नहीं, आओ चलो, मैं तुम्हें बाहर का रास्ता बताता हूँ. असं बोलून त्याने दोघांना सोबत यायला सांगितलं. त्याच्याशी बोलता बोलता त्या दोघांनी त्यांच्यासोबत आदल्या रात्री घडलेला सर्व प्रकार त्याला सांगून टाकला. हे ऐकल्यावर त्या माणसाने गंभीर होऊन म्हटलं, आप इस भूतिया गांव के भूतों के चंगुल में फंस गए थे. आपके दोनों दोस्तों को वो लोग अपने साथ ले गए. आप खुशकिस्मत थे कि आप बच गए. त्याने हे बोलताच दोघांच्या तोंडून एकच प्रश्न निघाला, मतलब वो गाववाले कौन थे और हमारे दोस्तों को उन्होंने क्यों मारा? हे ऐकल्यावर त्या माणसाने त्यांना तिथून बाहेर घेऊन जाता जाता त्या गावचा रक्तरंजित इतिहास सांगितला. आजपासून शेकडो वर्षापूर्वी खिलजी शासकांना या प्रदेशातील राजाने शरण येण्यास नकार दिल्यामुळे या गावावर खिलजी शासकांच्या सैन्याने हमला केला होता. गावात बादशहाचे सैन्य घुसलं आणि त्याने गावकऱ्यांसोबत लूटपाट करून गावातील स्त्रियांवरती बलात्कार केला व गावातील सर्व स्त्रिया आणि पुरुषांना आगीच्या हवाली केलं. गावातील स्त्री पुरुषच काय, त्याने गावातील लहान मुले, म्हातारी माणसे आणि पाळीव जनावरांनाही जिवंत सोडलं नाही. काही तासातच संपूर्ण गाव जिवंत गावकऱ्यांच्या जळत्या शरीराने पेटणारं स्मशान झालं होतं. खिलजी शासकांच्या आक्रमणाच्या भक्ष्यस्थळी संपूर्ण गाव पडलं होतं आणि एका क्षणातच होत्याचं नव्हतं झालं होतं. तेव्हापासून तिथे पुन्हा कोणतेही गाव वसलं नाही आणि त्या गावातील मृत गावकऱ्यांच्या आत्म्यालाही शांती मिळाली नाही. यानंतर अनेक लोकांना तिथे रात्रीचं ते मृत गाव पुन्हा जिवंत झाल्यासारखं दिसायचं आणि कोणी व्यक्ती त्या गावची सीमा ओलांडून आत गेल्यावर त्या मृत आत्म्यांच्या तावडीत सापडल्यास तो व्यक्ती पुन्हा परत कोणाला कधीच दिसायचा नाही. यामुळे त्या काळापासून त्या गावच्या आसपास राहणाऱ्या गावातील लोकांनी भीतीने स्थलांतर केलं आणि यानंतर ते गाव पिढी दर पिढी श्रापित भूतांचं गाव म्हणून किस्सा कहाणीच्या रूपात लोकांच्या मनात दहशत भरून जिवंत राहिलं. तुम्ही मोठ्या संकटातून वाचलात. तुमच्या सुदैवाने तुम्ही इथल्या त्या झाडाखालच्या हनुमान मंदिरामध्ये आश्रय घेतला होता, नाहीतर रात्री इथे येणाऱ्या अन्य लोकांप्रमाणे तुम्हीही कायमचं याच गावातील भूतांपैकी एक बनून राहिला असतात. एवढा बोलून झाल्यावर बकरी चारणाऱ्याने त्याला बोर्ड दाखवून मुख्य रस्त्यापर्यंतची वाट दाखवली आणि यानंतर बकरी चारणाऱ्याचा निरोप घेऊन ते दोघेही तिथून बाहेर निघाले. त्यांनी आधी पोलिसात रिपोर्ट केलं आणि यानंतर पोलिसांनी काही महिने सर्च ऑपरेशन केलं, पण तरीही त्यांना राजवीर आणि विश्वजितचा काहीच पुरावा सापडला नाही. पण राजवीर आणि विश्वजित आजही त्या गावात रात्रीच्या आपल्या मित्रांची म्हणजे राहुल आणि स्नेहाची किंवा नवीन सावजाची वाट पाहत असतात. तर मित्रांनो, ही होती आपली आजची स्टोरी. आपल्याला भयकथांच्या नवनवीन स्टोरीच्या जगात प्रवेश करायचा असल्यास आपल्या Rahasyakatha marathi चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि आपल्याला आमची आजची स्टोरी आवडली असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट करा. आपण लवकरच पुन्हा भेटू आपल्या नवीन कथेसोबत. धन्यवाद.